आम्ही एकदाच तुम्हाला बोलवत असतो दत्त जयंती. आता मंगळवारी दत्त जयंती आहे, वर्षभर तुम्ही नाही आला तर चालतं, लोकांना आम्ही सांगतोय, पण दत्त जयंतीला महाराजांचा हजार पटीने आशीर्वाद निर्माण होत असतो. की त्यावेळी मात्र आपण इथं येऊन त्या क्षेत्रात तुम्ही मदत राहू दे पैशाची, पण झटून झोंबून जर इथं कुठलंही वाढायचं असू दे, ताटं उचलायचं असू दे, ही जर कार्य केलं तर मी महाराजांची कृपादृष्टी होत असते आणि त्याचा आशीर्वाद तुम्हाला वर्षभर राहणार आहे. म्हणजे आज नशीब चांगलं आहे की तुम्हाला 8 दिवसात ते मिळायचं आहे. लोक वर्षभर मागे लागली की आम्ही येऊ का, तर इथं यायला सुद्धा परवानगी दिलेली नाही, का तर इथं थांबायचं आणि करायची सोय नाही. त्यामुळे सकाळी लवकर दत्त जयंतीला येऊन वर्षभराचा आपल्या कुटुंबाला आशीर्वाद पाहिजे असला तर आशीर्वाद घेऊ शकता. स्वर्ग काय असतो हे मेल्यावर माणसं म्हणते ती कळते ती, पण मोराळा दत्त जयंतीला स्वर्ग काय असतो हे तुम्हाला बघायला मिळेल. ज्याला यायची इच्छा असेल, जमत असेल ते तुम्हाला सक्ती करायची माझी आवश्यकता नाही, का तर हा सोहळा म्हणजे भगवंताचा एकमेव दत्त जयंती हा मोठा सोहळा असतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः।